गेल्या काही दिवसांपासून Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. वैष्णवीने सासरच्या मंडळींच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. त्यानंतर या प्रकरणात तिचे सासरे, पती, सासू, दीर, ननंद यांना अटकही झाली. आता ही Vaishnavi Hagawane प्रकरणात नवीन माहिती समोर आली आहे आणि ती म्हणजे वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत पोलीस महानिरीक्षक jalindar supekar यांच्या नावाचा उल्लेख केला होता. jalindar supekar हे मुलाचे मामा असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. आता याच तत्कालीन IG असलेल्या jalindar supekar यांनी तुरुंगातील कैद्यांकडून 300 कोटी रुपयांची मागणी केल्याची तक्रार आपल्याकडे आली आहे, असा धक्कादायक दावा भाजपचे आमदार suresh dhas यांनी केलाय. आता हे 300 कोटी रुपयांचं काय प्रकरण आहे, थोडक्यात पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पुण्यातले विवाहिता Vaishnavi Hagawane प्रकरणात हगवणे कुटुंबियांना अटक झाली. पैशाच्या हव्यासामुळे वैष्णवीचा जीव घेतल्याचा आरोप हगवणे कुटुंबावर आहे. आता याच हगवणेचे निकटवर्तीय नातेवाईक ig Supekar यांच्या बाबतही आता वेगवेगळ्या चर्चा समोर आल्या आहेत. भाजपचे आमदार suresh dhas यांनी सुपेकराबाबत केलेल्या दाव्यामुळे खळबळ माजली आहे. Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणापूर्वी jalindar supekar हे विशेष महानिरीक्षक या पदावर कार्यरत होते. आता याच दरम्यान सुपेकरांनी पदाचा गैरवापर करत हगवणे कुटुंबियांची मदत केल्याचा आरोप धस यांनी केलाय. हगवणे बंधूंना अवैध पद्धतीने शस्त्र परवाना देणं आणि Vaishnavi Hagawane हिच्या तक्रारीवर कारवाई करू नये यासाठी IG पोस्टवर असलेला माणूस 1 लाख रुपये रोख घेतो आणि 50,000चा मोबाईल घेतो, यापेक्षा दुर्दैव काय असावं, असं धस यांनी म्हटलंय. ते पुढे असंही म्हणालेत की सुपेकर बाबत अनेक तक्रारी माझ्यापर्यंत आल्यात. जेलमध्ये आरोपींना 300 कोटी रुपये दे म्हटल्याची तक्रार माझ्याकडे आली आहे. नातेवाईकांच्या सुनेकडून पैसे मागता याचा अर्थ सुपेकर हा 100% फॉल्टी आहे. नैतिकता नावाची गोष्ट राहिलेली नाहीये. गोष्ट किती खालच्या थराला गेलीये याचं हे उत्तम उदाहरण आहे, असंही suresh dhas यांनी म्हटलंय. suresh dhas नेमकं काय म्हणालेत हे पाहूयात.
त्या हगवण्यांचं तर जाऊ द्याच, परंतु हगवण्याचा कोणतरी तो नातेवाईक आहे सुपेकर का कोण, हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये IG या पोस्टपर्यंत, IG पोस्टवर असलेला माणूस रोख 1 लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि 50,000 रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम भेट, याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे?
IG.
आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे. ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता, याचा अर्थ 100% तुम्ही फॉल्टी आहात. हे सुपेकर जरा IG या पोस्टवरचा माणूस सुद्धा मला फॉल्टी दिसतोय. याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काय राहिलेली नाही. नैतिकता खूप खाली ढासळत चालली, त्याचं हे उत्तम उदाहरण. अरे 150 कोटीची प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला? आता कोण खाणार आहेत? आणि बाहेर आले तरी ह्यांना शेणच हाणणार आहेत लोक. आणि मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ. समाजाने शेण आणि रेंदाण ती संगच ठेवायला पाहिजे.
बहिष्कृत करायला पाहिजे.
दिसतील तिथं.
एकंदरीत सुपेकरांवर पोलीस खात्याच्या कारभारात हस्तक्षेप केल्याचा आरोप झाला होता. त्यामुळे jalindar supekar यांना पदनावती करण्यात आली. विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा या पदावरून काढत सुपेकरांची बदली झाली. आता ते उपमहासमादेशक होमगार्ड या पदावर कार्यरत आहेत. पण भाजपचे आमदार suresh dhas यांनी जालिंदर सुपेकरांबाबत केलेल्या दाव्यामुळे सुपेकरांच्या अडचणी वाढणार असं सध्या दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाइम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.